Mangaon शहरातील रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, मग तो कचेरी रोड असेल किंवा कालवा रोड असेल. आत्ता आपण उभे आहोत प्रशासकीय भवनच्या इथे. आपण पाहत आहात हा जो रस्ता आहे तो डांबरीकरण करण्यात आलेला आहे. तसाच श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलकडे जाणारा रस्ता, आदर्श समतानगरमधील अंतर्गत रस्ता, त्याचे देखील काम करण्यात आलेले आहे. तसेच क्रांतीनगरमधील काम चालू आहे. पण आपण सतत शक्ती न्यूज मराठीवरती पाठपुरावा करत आहोत की Mangaon शहरातील जे इतर रस्ते आहेत किंवा मुख्य रस्ते म्हणून आपण ज्याला पाहतो तो म्हणजे कालवा रोड आणि कचेरी रोड, या रस्त्यांचे काम कधीपर्यंत होणार आहे हाच प्रश्न आपण Mangaon चे मुख्याधिकारी Santosh Mali यांना विचारलेला आहे. तर पाहूया त्यांनी यावर काय उत्तर दिले.
आता तुम्ही जो उल्लेख केला की प्रशासकीय भवन, तर त्याला आपल्याला DPDCमधून 25 लाख रुपये आलेले आहेत. तर त्याचं काम आता आपण चालू केलेलं आहे. म्हणजे वैद्य हॉस्पिटलपासून कॅनलपर्यंत जे प्रशासकीय भवनाच्या पुढून जाणारा रस्ता आणि जिथं श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलकडे आपल्याला म्हणजे लेफ्टला जावं लागतं, ते एक श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलकडे जाणारा रस्ता, त्याला एक साधारणतः 25 लाख रुपये आलेले आहेत. ते काम आत्ता चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला साईनगर इथं आपल्याला DPDCतूनच आपण एक 15 लाखाचं नुकतंच काम पूर्ण केलेलं आहे साईनगरला. आणि जे पुढचं आहे उतेखोलमध्ये आपण 2 अंतर्गत रस्ते बनवलेले 10 लाखाचे. असं साधारणतः आपलं एक 25 लाखाची कामं पूर्ण आहेत आणि 25 लाखाची आपली कामं चालू आहेत आणि हा निधी DPDCतून आलेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे तिथली सगळीकडची कामं झालेली आपल्याला पाहायला मिळतील का आणि ती कधीपर्यंत?
निश्चितच आपण शासनाकडे पाठपुरावा करत असतो, म्हणजे DPDC किंवा मग महाराष्ट्र शासनाकडे. आता जे जे रस्ते खराब आहेत त्याचे आपण इस्टिमेट बनवून, उदाहरणार्थ आपल्या वाकडाई मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे तो सुद्धा दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे, तर त्याचं इस्टिमेट आपण बनवलेलं आहे आणि आपण संबंधित विभागांकडे पाठपुरावा करत असतो. विभागांकडे म्हणण्यापेक्षा DPDC किंवा शासनाकडे आपण पाठपुरावा करत असतो. जसं आपल्याला निधी मंजूर होईल त्याप्रमाणे आपण हे रस्ते तयार करू शकतो.